तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महाशिवरात्र आणि महान वीर एकलव्य जयंतीनिमित्त प्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपली शिवरात्र पण आहे आणि आपण कुठे जातोय ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आणि लाईक पण करा. तर मित्रांनो, तिकडं आलं गाव आहे, तिकडून आता आपण निघालोय पाय पाय पण, आणि तुम्हाला दाखवतोच आपल्यासोबत आपली मित्रमंडळी पण आहे. तर आता हे कृष्णवंतीचं रस्त्याचं काम पण चालू आहे आणि ते पहा आपली मित्रमंडळी तुम्हाला म्हणलेलं ते निघालेत. गँग काय लय नाही पण थोडीच आहे, पण तीच बरी, नाही तर कोणी येत नाही आता पहिल्यासारखं एवढा पाय पाय म्हणलं ना पुढं कोणी नाही निघत. तर मित्रांनो, आता आपण कृष्णवंतीकडे पोचलोय. तर चला आता दर्शन घेऊ. मित्रांनो, सह्याद्रीमध्ये अजून पण काही ठिकाणी गर्दी पाहायला भेटतात. तशीच पळसुंदे गावात असलेली कृष्णा नदीच्या वरती गडद आहे. आता आपण इकडे निघूयात वरच्या रस्त्याने, कुंजरगडाकडे निघालो फोपसंडी साईड. मित्रांनो, आता इथं मागं तुम्हाला करवंद दिसत असेल. करवंदीला काही फुलं पण आलेत आणि आता करवंद पण येऊ लागली. तुम्ही पाहू शकता करवंद पण आहेत करवंदीला अजून.
अजून काय करवंदीला अजून फुलंच आहेत, येतील अजून 1-1.5 महिन्यात आता करवंद तर येतीलच. आता ना इला जाना बाटली तर नव्हती आणली पाणी प्यायला, तर आईल्या झापाची बाटली घेऊन चालू आहे. येताना आलो तर ठेवील, नाही तर जातो घेऊन. चला निघूया. जायला कसा जंगल आहे, वाटलंय बेकार आहे, प्युअर बेकार जंगल आहे. आता जास्त कोणी लोक येते नाही वरती, जनावर असली तर राहत्यात. इथं माग जनावरांसाठी पाणी प्यायला पण आहे आणि इकडं मागं पण आहे पाणी. आता आपण इथं पाणी बिणी पिऊ आणि निघू कोंबड किल्ल्याकडं. त्यालाच कुंजरगड पण म्हणतात, ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखलं जातं. तर आपण जरा आता इथं तोंड बिंड धुवू, फ्रेश होऊ आणि थोडं थांबू आणि लगेच निघू आपल्या वाटेला. तर मित्रांनो आता आपण कुंजरगडाच्या जवळच आलेलो आहे आणि अजून लोक पण येऊ राहिलेत, भरपूर लोक येऊ राहिलेत गडावरती महाशिवरात्री निमित्त. तर चला आपण निघूयात. तर मित्रांनो आता आपली गँग पण आहे आणि खालून लोक पण येऊ राहिलेत नाही का. आता आपल्या सोबत आहेत आपला गण्या, पांडू, दीपक आणि लव दादा आणि मी स्वतः. तर चला निघूयात. आता इथं खाली जवळ आलोय कुंजरगडाच्या. हवा मस्त सुटली, थंड हवा आहे इथं. तर इथं मित्रांनो कुंजरगडाच्याच पायथ्याशी असलेलं एक गुहा आहे, ते आरपार डायरेक्ट तिकडं वीर साईड गाव दिसतंय. तर चला तुम्हाला दाखवतो. ए गण्या तिकडले येऊ दे ना.
अरे ते जा सुटले आतमध्ये.
आमचा व्हिडिओ काढ बरं. युट्यूबला टाकणार आहे का तू? युट्यूब
महेंद्र.
रावल्या घुसला का? रावल्या घुसला? चप्पल घुसलाय त्याची. कुठे घुसलाय? मध्ये मागे का? त्याच्या मागून लात मारा म्हणजे निघेल. चलो.
मित्रांनो, आता आपण विहिरीच्या इकडल्या साईडला बाजूला आलोय. बोगद्यातून घुसलेलो. तुम्ही गर्दी पाहिल्या असेल किती गर्दी होती. आणि आता मी शेवट राहिलोय म्हणला लवकर जाण्या.
गेले माग मग तुला सरता नाही येणार ना, डायरेक्ट पुढं पुढं चलत जा. असं म्हणजे हे करायचं. आली का काय? नाही आहे थोड्यातच आहे बरं का. हा. ते काय नाही, ये जाऊ दे का, ये जाऊ दे, तिला जायचंय का? होय का?
आता जायचं आपण.
जा, पण मला नाही येत.
तिकडून कोणी येत नाही ना.
हा? बरं थांबा, त्या बाया आल्या.
नका जाऊ मग, लय रोपी
हा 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 हा, तेच ना.
हा का? तुम्ही घाबरला ना?
नको बाई, नको बाई, नको. त्या काय ते आलं जाऊ.
एक बाई नाही आली काय?
तुम्ही नाही आले, दुसऱ्या नाही आले.
वय दिसू लागली का तू?
हा.
हा?
गेल्या का आतमध्ये बाया?
तिकडून आले का?
आता ते येतील ना 2-4 जण.
लय अवघड काम आहे.
लय वेळ लागतोय का दादा?
हा?
लय वेळ लागतोय.
हा का?
आणि एक काम कर, तिकडे तिकडे बघ, तिकडे ना, तिकडे खाली कडे बर का, खाली
ते गेलं काय?
नको,
कडे.
परत फिरता येत नाही बरं का?
हा, म्हणजे याच्यातून गेला का खाली कडे
तोपर्यंत जायला आता मग तिकडून अशी जागा आहे, परत एक एकानं घुसायचा त्याच्यात त्याच्यात आपलं
बर का. अरे थोडी जागा आहे रे तिकडं.
लय जास्त गर्दी नका करू.
हा, जास्त गर्दी करू नका बर का तिकडं.
एक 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 एक.
दादा व्हिडिओ काढून आणा.
ते लय डेअरिंग करायला आता त्याच्यात सगळं अंधार राहतो.
इथं गोवा पण आहे इथे. तर निघूया आता हळूहळू वरती कुंजरगडाकडे. आणि लोक पण भरपूर आलेले. लोक काय लोक चालले निघून. आपल्याला वेळच झालाय कुंजरगडावरती यायला.
तसेच आलेल्या सर्व भक्तांना विनंती आहे की वरती महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण महाप्रसाद घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, आपण इथं कुंजरगडावरती आलेलो आहे आणि इथं आपण कुंजरगडाच्या वाड्यावरती आहे. कारण आता हा वाडा पण खूप जुना होता, पडलेला आहे. काही दगड दिसतात, तुम्हाला दाखवतो. आणि समोर तिकडे झाडांपाशी तिथे वाड्याचं मुख्य दरवाजे. समोर तिकडे कोथळ्याचा भैरवबा आणि इकडे हरिश्चंद्रगड, तारामातीचा डोंगर पण दिसते हरिश्चंद्रगड तिकडे. आणि इथेच खाली असलेलं विहीर गाव. गडावरती अनेक पाण्याचे टाके पण आहेत आणि हौद पण आहेत, मोठमोठ्याले हौद पण आहेत. परंतु काही हौद मातीने पण बुजले गेलेले आहेत. आणि काही हौदांमध्ये पाणी पण आहे, ते दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, पाण्याचे टाके दाखवतो तुम्हाला मोठाले. खूप थंड पाणी इथलं. आणि इकडल्या साईडला पण हौद आहे. आणि जास्त पाणी असल्यामुळं तुम्हाला काही गणपतीची मूर्ती पण आहे आतमध्ये, वर भिंतीवरती
पूर्ण पाण्याने भरलेली आहे, आतमध्ये मूर्ती आहे मोठी गणपती.
दगडावरती कोरली ना,
या साईडला
जास्त पाणी असल्यामुळं काही दाखवू शकलो नाही.
तिकडे असे आतमध्ये.
माफी असावी तुमची.
मोबाईल मध्ये दाखवलेलं
कोण
मराठी शाळेत.
समोर तिकडे बरडबाचा डोंगर दिसतोय का? तो बरडबाचा डोंगर आहे. इथून बरडबाचा डोंगर पण दिसतोय कुंजरगडापासून. आणि इकडे खाली फोपसंडी गाव आहे, तिकडे खाली फोपसंडी गाव आहे.
बाबा तुकारी बाबा दुखारे जवीन शंभो माझ कोण तारे तुझा शंभो माझा कोण तारे. वसुदेव सुतं देव वसुदेव सुतं देव सत्याई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई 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 रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. जय विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 जय विठ्ठल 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 रखुमाई रखुमाई जय जय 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 विठ्ठल रखुमाई सावळा विठ्ठल रखुमाई सावळा विठ्ठल रखुमाई सावळा विठ्ठल रखुमाई सावळा विठ्ठल रखुमाई जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी शिवरात्रीवरून. जे ह्या वर्षी आले नाही ना, ते पुढच्या वर्षी नक्की या नाही का शिवरात्रीला. तर चला मित्रांनो, निघूयात आता घरी. ऊन पण भरपूर झालेलं आहे. आता दुपारचे 3 वाजलेत आता. आपली गँग पण आहे चाले.